मेहकरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मेगा पॉवर शो. सव्वीस नगरसेवक उमेदवारांचा एकत्रित नारळ फोडून प्रचाराला भव्य सुरुवात. मेहकर शहरात आज अभूतपूर्व दृश्य पाहायला मिळालं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार किशोर भास्करराव गारोळे यांच्या प्रचाराला आज भव्य अशी सुरुवात झाली. शहरातील आराध्य दैवत सारंगधर बालाजी मंदिरात तब्बल सव्वीसच्या सव्वीस नगरसेवक उमेदवारांनी एकत्रितपणे नारळ फोडत शुभचिन्हांकित प्रारंभ केला. शिवाय पहिला नारळ उमेदवार किशोर गारोळे यांचे वडील भास्करराव गारोळे यांच्या हस्ते फोडण्यात आला. चला पाहूया मेहकरमध्ये उमटलेल्या या मोठ्या जनसागराची झलक. मेहकर शहरातील सारंगधर बालाजी मंदिर परिसर गजबजलेला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे समर्थक, युवक, महिला आणि कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह. आज इथे एक वेगळंच दृश्य पाहायला मिळालं. सर्व सव्वीस नगरसेवक उमेदवारांनी एकाच वेळेस नारळ फोडून प्रचाराची एकजूट दाखवली. प्रथम नारळ हा परंपरेप्रमाणे उमेदवार किशोर गारोळे यांचे वडील भास्करराव गारोळे यांच्या हस्ते फोडण्यात आला आणि त्यानंतर संपूर्ण टीमने नारळ फोडत प्रचाराला शुभारंभ दिला. यावेळी उमेदवार किशोर गारोळे यांनी शहरातील महामानवांना अभिवादन करून हजरत पाच बीर बाबा दर्गा येथे चादर चढवून विविध समाजामध्ये ऐक्याचा संदेश दिला. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी उमटलेला जनसागर लक्षणीय. युवकांचा उत्साह, महिलांची उपस्थिती आणि शिवसेना कार्यकर्त्यांचा जोश शहरात नवा माहोल निर्माण करताना दिसला. यावेळी आमदार सिद्धार्थ खरात यांनीही प्रतिक्रिया देत मेहकरमध्ये उमेदवार गारोळेंना मिळत असलेला प्रतिसाद ऐतिहासिक असल्याचं सांगितलं. ही सीट महाराष्ट्रात रेकॉर्ड ब्रेक मताधिक्याने जिंकणार असा दावा त्यांनी केला.
हा इतका लोकप्रिय आहे की मला असं वाटतं की ही जी सीट आहे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातल्या नगरपालिकामध्ये रेकॉर्ड ब्रेक, लक्षात घ्या, रेकॉर्ड ब्रेकनी निवडून येईल असा मला विश्वास आहे. जय महाराष्ट्र. तुम्ही बघत असाल की किशोरभाऊ गारोळे यांना आज जो काही प्रतिसाद मिळतोय तो अभूतपूर्व आहे, बुलंद अशा स्वरूपाचा आहे. आज आम्ही सर्वप्रथम या मेहकर शहराचं जे दैवत आहे, आराध्य दैवत, ते सारंगधर बालाजी यांच्याकडे आशीर्वाद घेतले सगळ्यांनी, सगळ्या आमच्या किशोरभाऊ गारोळेपासून तर अक्षरशः म्हणजे सर्व स्तरातील जे उमेदवार असतील आणि आमचे माननीय नेते मंडळी जे आहेत, आशिषभाऊ राठे आणि काही ज्येष्ठ पुरुष जी मंडळी मार्गदर्शक, त्यांच्या मार्फत नारळ फोडलेले आहेत. प्रचाराला सुरुवात झाली आणि तुम्ही बघितलं असेल प्रचाराला जी काही गर्दी होती उसळलेली आहे ती उत्स्फूर्त गर्दी आहे. आणि जे काही शहरभर आम्ही इथपर्यंत पाचपीर दर्ग्यापर्यंत येईपर्यंत जी काही शेकडो मंडळी या ठिकाणी दिसते, यावरूनच किशोर भाऊची हवा जी आहे ती किती मोठ्या प्रमाणात वाहते यावरून दिसून येत आहे.
मेहकर शहरामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. अ, किशोर भाऊ नगराध्यक्षपदासाठी या ठिकाणी अधिकृत उमेदवार आहेत. कसे प्रश्न सुटणार त्यांचे?
मी तुम्हाला सांगतो, आज आम्ही शारंगधर बालाजी मंदिरापासून सुरुवात केली आहे. शारंगधर बालाजी हे जे आहे मेहकर शहराचं आराध्य दैवत आहे आणि हे ऐतिहासिक स्वरूपाचं मंदिर आहे आणि आशियातली सगळ्यात मोठी मूर्ती त्या ठिकाणी बसलेली आहे. पण तुम्ही बघाल त्या बालाजी मंदिरात जाण्यासाठी रस्ते नाही आहेत, अतिशय वाईट पद्धतीचे रस्ते आहेत. आणि म्हणून पहिल्यांदा मी आल्याबरोबर एक वर्ष झाले त्या ठिकाणी आता पस्तीस लाखाचा मी त्या ठिकाणी निधी वापरलेला आहे आणि जो काही कॅरिडॉर आहे तीर्थक्षेत्राचा तो सुरू केलेला आहे. नरसिंह मंदिर जे आहे त्याला कवर्ग तीर्थक्षेत्र दिलेलं आहे. आमचं आमच्या म्हणजे आमच्या शिवसेना पक्षाची भूमिका आहे की तीर्थक्षेत्राला जो काही रस्ता आहे तो आम्ही अतिशय सुशोभित करू, त्याचं सुशोभित कर सुशोभीकरण करू आणि ते तीर्थक्षेत्राचं स्थान मेहकर हे जसं ऐतिहासिक शहर आहे तसं ते शारंगधर बालाजी, ओलांडेश्वर मंदिर, नरसिंह मंदिराच्या माध्यमातून तीर्थक्षेत्राचं स्थान निर्माण करू. दुसऱ्यांदा आम्ही इथे जे आलेलो आहे आता तुम्ही बघितलं असेल, तिथपासून ते महापुरुषांचे पुतळे तुम्ही पाहिले उद्यानामध्ये, काय अवस्था आहे तिथली आज तुम्ही बघून घ्या. ते आतापर्यंत तीस पस्तीस वर्ष झाले त्याला कोणीही त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा असेल किंवा महात्मा फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा पुतळे जे अवस्थेत उभे आहे, खंत वाटते हो, अक्षरशः खंत वाटते. आणि आता पचपीर दर्ग्यामध्ये आलेलो आहे, कशी अवस्था आहे, किती मोठी चांगली प्राईम ही लोकॅलिटी आहे आणि त्याचं जे स्थान आहे पचपीर दर्ग्याचं अतिशय म्हणजे मेहकर शहराचं अक्षरशः भूषण ठरावं अशी ही जागा आहे. पचपीर दर्ग्याच्या बाजूला जे काही गार्डन आहे, कसलं गार्डन आहे ते, तिथं गार्डन नाही आहे, रस्ता नाही आहे, इथे भकास असं वातावरण आहे, लाईट्स नाही आहेत. आत्ता आम्ही किशोर भाऊनी सांगितल्यामुळं आता त्या ठिकाणी तीन रस्त्याची सोय के तीन जे काही सोलार हायमास्ट आहे त्या ठिकाणी ला व्यवस्था केलेली आहे आणि या ठिकाणी येणारा जो रस्ता आहे तो पण केलेला आहे. आणि एकूणच तुम्ही पाहाल की पायाभूत सुविधा, तीर्थक्षेत्र, आपले महत्त्वाचे जिथं आपले श्रद्धास्थानं आहे ते सुद्धा गलिच्छ अवस्थेमध्ये ठेवले, त्याकडे दुर्लक्ष नाही तर तुमचं लक्ष कोणीकडे आहे. आणि म्हणून इथपासून ते किशोर भाऊंनी सांगितल्याप्रमाणे युवा वर्ग असेल, युवक व्यावसायिक असेल, रोजगार असतील, बेरोजगार असेल, या सगळ्यांना घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे. आणि म्हणून किशोर भाऊंचा हा जो उमेदवार आहे हा तरुणांच्या गळ्यातला ताईत आहे.
हम्म.
युवकांचं अक्षरशः एक उसळ सळसळतं रक्ताचं प्रतिनिधित्व किशोर भाऊ करतायत आणि किशोर भाऊची उमेदवारी म्हणजे सगळ्या तरुणांची उमेदवारी आहे, सगळ्या युवकांची उमेदवारी आहे आणि सगळ्या समाज घटकाची पुन्हा उमेदवारी आहे.
उमेदवार.
त्यामुळं किशोर भाऊनी त्यांचा स्वभाव मला माहिती आहे. मी आमदारकीच्या उमेदवारीमध्ये मला किशोर भाऊनी निवडून आणण्यासाठी अक्षरशः जीवाचं रान केलेलं आहे. आणि हा माणूस असा आहे, एकदा एखाद्याच्या पाठीमागे उभा राहिला म्हणजे उभा राहिला, मागे पुढे पाहणार नाही, अर्धवट काम करणार नाही. उभा म्हणजे उभा, पाठीमागे म्हणजे पाठीमागे, नाही जात नाही, धर्म नाही, भेद नाही, काही नाही, मित्र म्हणून उभा राहणारा अतिशय उमदा माणूस हा इतका लोकप्रिय आहे की मला असं वाटतं की ही जी सीट आहे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या नगरपालिकामध्ये रेकॉर्ड ब्रेक, लक्षात घ्या, रेकॉर्ड ब्रेकनी निवडून येईल असा मला विश्वास आहे. आणि इथे सिद्धार्थ खरात नाही, किशोर भाऊ आणि सिद्धार्थ खरात अलग नाही, म्हणून किशोर भाऊला मत हे सिद्धार्थ खरातला मत आहे आणि सिद्धार्थ खरात आणि किशोर भाऊ एकच आहे. म्हणून सगळ्यांनी सगळ्यांनी किशोर भाऊला मत म्हणजे सिद्धार्थ खरातला मत, विकासाला मत, आपल्या भविष्यासा भविष्याला मत आणि मेहकर शहराच्या चेहऱ्या नव्या चेहऱ्याला मत, असं याच्यामध्ये सगळ्यांनी लक्षात घ्यावं आणि किशोर भाऊच्या पाठीमागं प्रचंडपणानं ठामपणानं उभं राहावं अशी विनंती या निमित्तानं करतो. जय महाराष्ट्र.
सारंगधर बालाजी शहराचं आराध्य दैवत यांचं दर्शन घेऊन महामानवाला अभिवादन करून तुम्ही प्रचाराला सुरुवात केली, काय सांगाल?
आज आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे. आज आम्ही मेहकरचे आराध्य दैवत शारंगधर बालाजी येथे सर्व सदस्य, माननीय आमदार सिद्धार्थजी खरात साहेब व आमचे सर्व पदाधिकारी यांच्या समवेत तिथे जमून सर्वप्रथम आरतीचा लाभ घेतला आणि नंतर नारळ फोडून प्रचाराला सुरुवात केली. त्यानंतर आम्ही येथे बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, अ- अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून येथे पंचपीर बाबांच्या दर्ग्यावर येऊन येथे आम्ही चादर चढवली, त्यांचे आशीर्वाद घेतलेत आणि आमच्या प्रचाराला येथे आजपासून सुरुवात करून घेतली.
अ, सुरुवातीलाच कसा प्रतिसाद?
प्रतिसाद एकदम अभूतपूर्ण आहे. आम्ही जे म- म्हणजे कोणाला मॅसेज न करता जवळजवळ सातशे आठशे मंडळी आमच्यासोबत तिथे प्रचार नारळ फोडण्यासाठी हजर होती आणि जवळजवळ आता आम्ही तिथने इथपर्यंत आलो तर त्यामध्ये वाढच झालेली आहे. जवळपास आठशे ते नऊशे लोक लोक जवळपास आज सोबत आहेत तिथे.
अ, किशोर भाऊ, तुम्ही एक युवामध्ये अ, मोडले जाता, एक युवांचा प्रतिसाद व काय आव्हान आहे?
युवांना प्रतिसाद युवांचा तर मला सुरुवातपासून आहेच आणि जशी उमेदवारी जाहीर झाली तेव्हापासून सर्वात जास्त उत्साही हा युवा वर्ग झालेला आहे. कारण युवा जो आहे हाच सर्व ठिकाणी बदल घडवून आणतो व तो आज माझ्यासोबत आहे व त्यांच्या भविष्यासाठी त्यांना मला या ठिकाणी समोर त्यांनीच केलेलं आहे उमेदवारी घेण्यासाठी व अध्यक्षपद लढवण्यासाठी व त्यांची ताकद मला मिळणार आणि मी अध्यक्षपदावर बसल्यानंतर युवकांचा सर्वप्रथम विचार करणार, त्यांच्या रोजगारासाठी, त्यांच्या नोकरीसाठी जशा खरात साहेबांनी रोजगार मेळावे घेतलेत त्याती भर आपण टाकणार आणि इथल्या एम I D सीपासून त्यांच्या रोजगाराला आपण सुरुवात करणार.
अ,
मेहकरमधील सव्वीस नगरसेवक उमेदवारांची एकजूट, उमेदवारांच्या कुटुंबियांची आघाडीची भूमिका आणि प्रचंड जनसमर्थन हे सर्व पाहता आगामी निवडणुकीत मेहकरात मोठी चुरस रंगणार हे निश्चित. पुढील घडामोडींवर आमचा सततचा लक्ष राहील.